नमस्कार, आपण पाहत आहात Maharashtra Lokrajya News. भारतीय संविधान दिनानिमित्त GM मागासवर्गीय सामाजिक संस्थेच्या वतीने सामाजिक उपक्रम राबवण्यात आले. यावेळी प्रमुख उपस्थिती पोलीस उपायुक्त दीपाली काळे मॅडम, ACP Pranjali Sonawane madam व पोलीस निरीक्षक शिवाजी राऊत साहेब, पशुवर्धन अधिकारी डॉक्टर किरण पराग, शांतिकुमार नागटिळक, सिद्धेश्वर पानगळे, पप्पू गायकवाड, बाबा बाबरे, रॉकी बंगाळे व ज्योतिताई वाघमारे, प्राध्यापक राजाराम बडगे, पोलीस उपायुक्त दीपाली काळे मॅडम यांची भाषणे झाले. यावेळी भीम अनुयायी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
रत्तूंनी विचारलं की बाबासाहेब, बरोबर आहे, दुःख होणार, पण तुम्हाला आनंद कशाचा होतोय? तेव्हा बाबासाहेब म्हणतात की रत्तू, अरे माझ्या राजरत्नाला कफन नसीब नाही झालं. माझ्या रमाचा फाटका फुलर गुंडाळून मी त्याला जमिनीत दफन केलं, पण जन्माला येणाऱ्या कोट्यावधी राजरत्नाला अरे सुटाबुटामध्ये जगता यावं याची तरतूद करणारं संविधान दिलंय, त्याच्यासाठी मी हसतोय. आज माझ्या डोळ्यामध्ये जे आनंदाचे अश्रू आहेत ते माझ्या समाजातल्या उद्या जन्माला येणाऱ्या करोडो राजरत्नासाठी आहे की जे माझा पोरगा कफनाला महाग होऊन मेला, पण आज माझ्या समाजातली लोक सुटाबुटामध्ये हिंडावीत म्हणून भारताचं संविधान निर्माण केलंय, म्हणून आनंदाने रडतोय. अरे ज्या माणसानं स्वतःच्या संसारापेक्षा, स्वतःच्या बायको लेकरांपेक्षा तुमचा विचार केला, त्यांच्या संविधानाच्या संदर्भात तुम्ही किती जागरूक आहात? आज कुठलीही बाई जर बाहेर पडली तर माझी ताई पर्स मध्ये पावडर घेते, फाउंडेशन घेते, लिपस्टिक घेते, पण माझी माय तुझ्या पर्स मधलं फाउंडेशन क्या सूरज की गर्मी से रक्षा कर सकती है, पण जर तुला जगाच्या वाईट नजरांपासून वाचवायचं असेल तर पर्स मध्ये फाउंडेशन नाही, देशाचं कॉन्स्टिट्यूशन ठेवायला शिक. आणि त्यामुळे एवढंच सांगायचंय कि मेरे भीम ने जब आंख खोली तो हर कोई इंसान बन गया. मेरे भीम ने जब आंख खोली तो हर कोई इंसान बन गया. अरे मेरे भीम ने जब जबां खोली तो हर कोई तूफान बन गया. मेरे भीम ने जब कलम खोली तो इस देश का संविधान बन गया. और इसी संविधान की वजह से एक चाय बेचने वाला देश का पंतप्रधान और रिक्शा चलाने वाला आज राज्य का मुख्यमंत्री बन गया. आज ही जी किमया संविधानाची आहे, ते संविधानाचं संरक्षण करणं ही तुमची आमची जबाबदारी आहे. त्यामुळं आपल्या शाळेत जाणाऱ्या जसं ABCD शिकवतो तशी संविधानाची कलमं आम्हाला पाठ असली पाहिजे.
आम्ही खरंच पाळली तर आजचा जो भ्याड हल्ला झाला होता 14 वर्षापूर्वी तो कधीच होणार नाही आणि इथं खऱ्या अर्थानं माणुसकी आणि समता नांदेल यात काही शंका नाही. आणि म्हणूनच दहशतवादाविरोधीचा जो लढा आहे तो जितका राजकीय शासकीय आहे तेवढा तो सामाजिक आहे असं मला वाटतं. आणि तो सामाजिक लढा लढण्यासाठी आम्हाला दहशतवाद विरोधी साक्षरता जी आहे ती माहीत करून घेतली पाहिजे. आणि ती साक्षरता माहीत करून घेत असताना जी काही संविधानाने मूल्य दिलेली आहेत ती मूल्य आपण जगायला पाहिजे. म्हणून नेहमी मला असं वाटतं की भारत म्हटलं की संविधान आणि संविधान म्हटलं की भारत, म्हणून संविधानाचा सन्मान आज आपण या ठिकाणी करूया एवढीच मी आपल्याला सर्वांना आवाहन करते. आणि खूप छान वाटलं, खूप आनंद वाटला हा जिवंत देखावा बघितल्यानंतर. 1947च्या कालामध्ये गेल्यासारखं वाटलं. आणि तुमचा उत्साह, hats off to you, especially सगळ्या GM group, Balasaheb Gaikwad, Datta Shinde, sorry, Balasaheb Waghmare, Datta Shinde, जे माझ्या नेहमी संपर्कात होते. मी तर ACP division 1 म्हणून 3.5 वर्षापूर्वी होते आणि तुमच्या टीमसोबत खूप काम केलेलं आहे. सोलापूरकरांचं माझ्यावरचं प्रेम बघितलं आहे, परंतु माझंही तुमच्यावर तेवढंच प्रेम आहे हे मी या ठिकाणी आवर्जून सांगते. काही अडचण असेल तर पोलीस डिपार्टमेंट आपल्या सोबत आहे. पुन्हा एकदा आपल्याला मला या ठिकाणी बोलवलं आणि मान सन्मानित केल्याबद्दल धन्यवाद. जय भारत.
धन्यवाद मॅडम, thank you.
13% असो आणि विशेष करून धर्मांतरित बौद्ध समाज हा 7% असताना देखील आपली नोंद 1% देखील झालेली नाही. मित्रांनो, याविषयी चिंतन करणं, मनन करणं आणि येणाऱ्या जनगणनेमध्ये 2021ची जनगणना होणार होती, ती कोविडच्या कारणामुळे पुढे गेलेली आहे. कदाचित येणाऱ्या मार्चमध्ये ही जनगणना होईल. या जनगणनेमध्ये आपल्याला धर्म बौद्ध म्हणूनच नोंद करायचा आहे आणि जाणीवपूर्वक आपल्याला बौद्ध म्हणून नोंद करायची आहे. ही जर नोंद आपण केलं नाही तर आपल्याला शासकीय पातळीवरती बाबासाहेबांनी करून ठेवलेली जी तरतूद आहे त्या तरतुदीपासून आपण लांब जाण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. मी एक उदाहरण.